पूर्व भारतात बिहारमध्ये भाजपानं आठ आणि जनता दलानं सहा जागांवर विजय मिळवला आहे, तर काँग्रेसनं तीन जागांवर विजय मिळवला आहे. झारखंडमध्ये भाजपानं तीन तर झामुमोनं एका जागेवर विजय मिळवला आहे. ओदिशामध्ये भाजपा सहा जागांवर विजयी झाली आहे. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसनं सतरा जागांवर तर भाजपानं तीन जागांवर विजय मिळवला आहे. इथं काँग्रेसनं एका जागेवर विजय मिळवला. ईशान्य भारतात आसाममध्ये एकूण चौदा जागांपैकी भाजपानं आठ जागांवर आघाडी घेत एका जागेवर विजय मिळवला आहे. त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेशमध्ये प्रत्येकी दोन्ही जागांवर भाजपनं विजय मिळवला. मणिपूरमध्येही दोन्ही जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला आहे, तर नागालँडमध्ये एकाच जागेसाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष विजयी झाला आहे. मेघालयमध्ये एकूण दोन जागांपैकी एका जागेवर Voice of the People Party आणि उर्वरित एका जागेवर काँग्रेसनं विजय मिळवला आहे. मिझोराममध्ये एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीत झोरम पीपल्स मुव्हमेंट पक्षानं विजय मिळवला आहे.